कुणी आलं नाही हॉस्पिटलमध्ये साहेब. मी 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 स्वतः तिकडे आहे साहेब, उभा आहे तिकडं. काय आहे इथे पेशंट माझ्यासमोर, मी तिकडे पेशंट सोबत असेल, मी पेशंट समोर आहे, त्याची बायको आहे, त्याला हो पी आयला विचारलं, पी आय म्हणतो मी एपीआय ला पाठवलं. नाही आहे साहेब, मी स्वतः हॉस्पिटलमध्ये आहे. बरोबर नाही साहेब, आपलं बीड होईल आपलं जालना. पायाला
पायाला टाचच झाली खाली जमिनीवर ठोकून खाली टाचच चांगल्या.
पोलीस आली का? नाही. मी स्वतः एस पी ला फोन केलं तर भेटून आलो, ते म्हणतात फायरिंग झाली. पोलीस म्हणतात मी पी ला पाठवतो, याला फोन केलो म्हणजे एपीआय ला पाठवतो, आतापर्यंत कोणी आलं नाही, हे अर्धा तास आले.
कोणीच येत नाही, भावाला मारलं.
सोडून देते.
हे बघा एवढा इंजुरी आहे त्याला, फिर भी तीन दिन में छुटा, मीन्स उसका मतलब क्या है, what is meaning? अरे ये दूसरा कोई रहता तो पंद्रह बीस दिन तो छूटता नहीं था. फ्रैक्चर करने के बाद भी तीन दिन के बाहर आ रहा है, फिर आके और सुपारियां दे रहा, फायरिंग कर रहा है. यार ये क्या है बिहार से भी?
दहा दहा फ्रॅक्चर दहा.
हाँ तुम्हाला
हो. एक, दोन, तीन, चार, पाच, फक्त हाताला पाच.
तो हे दाखवा सर, काय कुठे कुठे मार लागला दाखवा बघा रे.
सर, पूर्ण फ्रॅक्चर होते.
काय नेमकी घटना घडलेली आणि आता त्या अ, ज्यां ज्यांना मारहाण झाली त्यांची प्रकृती कशी आहे?
हे बघा, गेल्या काही दिवसापासून म्हणजे या तीन महिन्यापासून जालनाचा काही बीड होणार का असा मला वाटतं की बीडपेक्षा भयंकर घटना जालन्यात होत आहे. अहंकार देउलगांव म्हणून एक जालन्याला लागून एक गाव आहे, तिथला सरपंच आहे बाबासाहेब सोमधने, त्याच्यावर त्याच्यावर बलात्कार, फसवणूक, मारामारी अनेक गुन्हे दाखल आहेत आणि त्याने या अगोदर गावात फार लोकांना मार मारलं, त्याच्या विरोधात संबंधित पोलीस स्टेशन फार गुन्हे दाखल आहेत. या अगोदर त्याने जुलैमध्ये कृष्णा सोमदाने याला मारलं होतं आणि या अंकुश सोमदानाला याने एक आठ पंधरा दहा दिवस अगोदर मारला. तेव्हा मी एस पीकडे जाऊन स्वतः गावचे लोक आले, मी त्याच्यावर तक्रार केली की याच्यावर कारवाई करा, याच्यावर मोक्का लावा, काय करा. पण एस पी म्हणतो हे मोक्का होत नाही, काय होत नाही. मग आज ते अर्जुन सोमदाने म्हणून तीन तारखेला त्याला मारला आणि त्याच्यावर फायरिंग केली. मला जसंही माहीत पडलं मी एस पीना बोललो की फायरिंग झालेली आहे, तर फायरिंगचा रिपोर्ट आमच्याकडे आले. मी स्वतः येऊन बस बघितलं, त्याला छर्रे लागलेले आहे आणि त्यावेळेस बोललो की तुम्ही पुन्हा कोणाला पाठवा. एक तास झाले मी स्वतः या हॉस्पिटलमध्ये बसलेले आहे, आतापर्यंत कोणी बघायला आले नाही. मी तुमच्या माध्यमातून आपले देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की हा पण बिहार होण्याच्या मार्गावर आहे. आपण आपण इथं पोलीस प्रशासनावर कठोर अंकुश ठेवा, नाहीतर हे बीडपेक्षा जास्त इथं वातावरण खराब होणार आहे. या लोकांना गावाचा एकही आदमी डब्बा आणून देत नाही, एवढा त्या दहशत त्या माणसाची आहे, एकही आहे. आणि या गेल्या तीन महिन्यात जालनेकरांना माहिती आहे काय काय होऊ लागले आणि या पुढं काही अनर्थ झाला तर हे पोलीस प्रशासन याचे जिम्मेदार राहील एक. आणि मी आता वडेट्टीवार आणि भास्कर जाधवला याच्यानंतर फोन करणार आहे आणि सांगणार आहे की जालन्यात हे घटना जे होऊ लागले, आपण विधानसभेत बोलवा. मला वाटतं विधानसभा कधीपर्यंत आहे?
सव्वीस तारखेला.
सव्वीस तारीखपर्यंत या प्रश्न उ- उचलला पाहिजे आणि या माणसावर जे सरपंच याच्यावर फार गुन्हे आणि त्याच्यावर मोक्का लागला पाहिजे, ही विनंती मी सरकारला करणार आहे.